तो अकॅडमीमध्ये राहिला. सर, काय काय बदल वाटला तुम्हाला तुम्हाला तुमच्या मुलामध्ये?
त्याची तब्येत वगैरे व्यवस्थित झाली एकदम.
तब्येत कमी झाली.
हो.
बरं, ओके.
आणि मोबाईल सुटला.
मोबाईल सुटला.
हो, कमी झाला एक म्हणजे एकदमच दहा टक्क्यावर आला.
ओके. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे किती, दहा टक्केवाला?
हो.
पहिल्यांदा मोबाईल जास्त वापरायचा का?
जास्त म्हणजे कारण लास्ट दहावीचे पेपर असताना सुद्धा वापरायचं.
बापरे, पेपर असताना वापरायचा.
हो.
बरं.
आणि त्याच्यानंतर मग तब्येत वगैरे बी झाली कमी, ढेरी कमी झाली.
ओके.
अभ्यासात जिथं मार्क कमी तो सांगतो तो जरा चांगले पडू राहिले म्हटला.
चांगले मार्क पडताय.
हां, चाळीस.
वागणुकीमध्ये काही बदल झाला का मुलाच्या?
हा, वागणुकीत बी झाला.
बदल झाला.
हो.
तुम्ही खुश आहे का?
हो, खुश आहे ते.
तुमच्या मुलाच्या इथल्या प्रगतीबद्दल तुम्ही खुश आहे का?
हो, खुश आहे.
खुश आहे ना?
हो.
ओके. कुठले आपण?
श्रीरामपूर.
श्रीरामपूरचे का?
हो.
ओके. खूप लांबून आले तुम्ही आमच्याकडे.
हम्म.
एवढं लांबून तुम्ही आमच्याकडे आले, तुम्हाला मुलामध्ये बदल वाटलाय ना?
हो, बदल झालाच म्हणजे वाटला नाही, शंभर टक्के झाला आमचा, आमच्या हिशोबाने चांगला झाला.
ओके, चला ठीक आहे.
हो.
ही अकॅडमी तुमची आहे.
हो.
तुम्हाला जर वाटलं ना की तुमचा मुलगा, तुमची अकॅडमी आहे, तुमचा मुलगा इकडे शिकतोय म्हणून अकॅडमी तुमची आहे, तुम्हाला वाटलं ना सर हा बदल तुम्ही इथे करा, आम्ही शंभर टक्के तो बदल करू.
हो. हो. आणि बरोबर आहे.
ठीक आहे.
तसं वाटतच नाही तिथं.
पालकांपासून पालकांपासून आम्हाला अपडेट भेटले पाहिजेत, आम्ही या ठिकाणी बदल करू. परंतु मुलं तुम्हाला सांगतील ना गोष्टी, काही गोष्टी आहे का नाही?
हो, सांगते सांगते सांगते.
आम्हाला सांगणार नाही पण घरी सांगतील, घरी सांगतील.
त्रास नाही, तकलीफ नाही, काही नाही म्हणले असं म्हणजे कुठल्याही गोष्टीच नाही काही.
काही नाही ना?